महाराष्ट्र पुढे इन्कलाब जिंदाबाद, महाराष्ट्र सरकार हाय हाय, स्वराज्य शक्ती सेना जय हो.
बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासलेनं मुंबईतल्या कोर्टाबाहेर सोमवारी ही अशी घोषणाबाजी केली. बीडमधील निलंबित पोलीस अधिकारी असलेल्या रणजीत कासलेला रविवारी दिल्लीतून पोलिसांनी अटक केली होती. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाणे आणि सायबर विभागात कासले विरोधात 2 गुन्हे दाखल करण्यात आले होते. तसंच मुंबईत देखील कासले विरोधात गुन्हा दाखल आहे. दोन समाजात तेढ निर्माण करणं आणि राजकीय नेत्यांवर केलेल्या आरोप प्रकरणात कासलेला अटक करण्यात आली आहे. कासलेला मुंबईतील किल्ला कोर्टानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यावेळी पोलीस कासलेला कोर्टाच्या बाहेर घेऊन जात असताना कासले यानं सरकारविरोधात घोषणा दिल्या. कासले यानं इन्कलाब जिंदाबाद, महाराष्ट्र सरकार हाय हाय अशा घोषणा दिल्या.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, महाराष्ट्र पुढे हाय हाय, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, महाराष्ट्र सरकार हाय हाय, चप्पल, महाराष्ट्र सरकार हाय हाय, चप्पल, महाराष्ट्र सरकार हाय हाय, माझी चप्पल, माझी चप्पल, माझी चप्पल, माझी चप्पल, माझी चप्पल, इन्कलाब जिंदाबाद, महाराष्ट्र सरकार हाय हाय, स्वराज्य शक्ती सेना जय हो, स्वराज्य शक्ती सेना जय हो, करुणानिधी जय हो.
बडतर्फ पोलीस अधिकारी ranjit kasle याच्यावर बीड सायबर पोलीस ठाण्यात 2 वेगवेगळ्या तक्रारींवरून 2 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बीड इथले सामाजिक कार्यकर्ते मोहन अघाव यांच्या तक्रारीवरून सामाजिक शांतता भंग केल्याप्रकरणी तसंच दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचं हे प्रकरण आहे. तर दुसरा गुन्हा मंत्री संजय शिरसाट यांच्याबद्दल बदनामीकारक भाष्य सोशल मीडियातून केल्याच्या प्रकरणात गुन्हा दाखल आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख स्वप्नील गलधर यांनी ही तक्रार दिली. या दोनही तक्रारींवरून पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केलाय. रणजीत कासलेच्या विरोधात यापूर्वी बीड, परळी, अंबाजोगाई आणि सोबतच मुंबईतही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आता नव्यानं 2 गुन्हे दाखल झाल्यानं कासले समोरच्या अडचणी वाढल्यात. काही दिवसांपूर्वीच ranjit kasle याला जामीन मिळाला होता. जामीन मिळाल्यानंतर कासले यानं पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करून आरोप सुरू केले आहेत. याआधी संतोष देशमुख प्रकरणात रणजीत कासलेनं वाल्मिक कराडपासून धनंजय मुंडेंपर्यंत गंभीर आरोप केले होते. आपल्याला वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची सुपारी देण्याचा प्रयत्न झाला होता, असाही दावा रणजीत कासलेनं केला होता. आपल्या अशाच आरोपांमुळे ranjit kasle हा वारंवार अडचणीत सापडतोय.
आदित्य जाधवसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.